नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुमच्यासाठी शासनानं एक नवीन योजना आणली आहे. ती म्हणजे तुम्हाला पाईपलाईन करण्यासाठी शासन 100% अनुदान देणार आहे. यासाठी अर्ज कुठे आणि कसा करायचा विस्तृत माहिती सांगणार आहे. तसंच अर्ज करण्यासाठी तुम्हाला कोणकोणते कागदपत्र लागतात हे देखील सांगणार आहे. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, दरवर्षी शासन तुम्हाला पाईपलाईनसाठी अनुदान देत असते. यासाठी तुम्हाला mahadbt या पोर्टलवर जाऊन अर्ज भरावा लागतो. महाराष्ट्र सरकार शेतकऱ्यांसाठी खूप चांगल्या योजना आणते. त्यातीलच एक महत्त्वाची योजना म्हणजे पाईप अनुदान योजना. ह्या योजनेत शेतकऱ्यांना शेतीसाठी लागणाऱ्या पाण्याच्या पाईपसाठी सरकारकडून पैसे मिळतात. त्यामुळे शेतकऱ्यांना कमी खर्चात चांगले पाईप मिळतात आणि शेतीतील पाणी व्यवस्थापन सुधारते. पाईप अनुदान योजनेचे मुख्य फायदे. आपल्या देशात अनेक वेळा पाण्याची टंचाई असते. जुन्या पद्धतीने पाणी देताना खूप पाणी वाया जातं. पण आता सरकार आधुनिक पाईप सिस्टीमद्वारे शेतकऱ्यांना मदत करते. ह्या पाईप्समुळे पाणी थेट झाडाच्या मुळांपर्यंत पोहोचते. त्यामुळे पाणी कमी लागते आणि पीक चांगले वाढते. शेतकऱ्यांचे उत्पादन सुद्धा वाढते आणि पैसे सुद्धा जास्त मिळतात. ह्यासाठी अर्ज कसा करायचा तर आधार कार्ड, बँक खातं, सातबाराचा उतारा आणि मोबाईल नंबर जवळ ठेवा. mahadbt पोर्टलवर जा. तुमचा शेतकरी ID आणि पासवर्ड वापरून लॉग इन करा. तुमची माहिती भरा. शेताची आणि बँकेची माहिती नीट लिहा. त्यातून योजना निवडा. सिंचन विभागातून पाईप योजना निवडा. पाईपची माहिती भरा. किती मीटर पाईप लागणार आहे ते लिहा आणि अर्ज सबमिट करा. ही योजना म्हणजे फक्त एक सरकारी योजना नाही, तर ती शेतकऱ्यांच्या मदतीसाठी एक मोठा बदल घडवणारी योजना आहे. त्यामुळे शेतकरी नक्कीच चांगली शेती करू शकतात आणि पैसेही वाचवू शकतात. तर सर्वात आधी तुम्हाला mahadbt.maharashtra.gov.in ह्या पोर्टलवर आल्यावर तुम्हाला लॉग इन करायचं आहे. आता लॉग इन करताना ID कसा तयार करतात याचा व्हिडिओ लवकरच येणार आहे. तुमचा ID तयार असेल तर तो टाका, लॉग इन करा. आता तुमच्या डाव्या बाजूला घटकांसाठी अर्ज करा तिथे क्लिक करा. क्लिक केल्याबरोबर तुमच्यासमोर एक नवीन विंडो उघडेल, ज्यात तुम्हाला 2 नंबरचा सिंचन साधने व सुविधा हा ऑप्शन दिसेल. त्यावर क्लिक करा. बाबी निवडा, सिलेक्ट करा. त्यानंतर तुमच्यासमोर जो फॉर्म आहे त्यामध्ये तुम्हाला तुमचा तालुका, गाव, शहर, तुमचा ID ह्या सगळ्या डिटेल्स दिसतील. त्यानंतर बाब ह्या ऑप्शनवर पाईप्स असं निवडा. त्यानंतर उपघटकमध्ये तुम्हाला जो पाईप निवडायचा आहे, जसं की PVC pipe, तो ऑप्शन निवडा. त्यानंतर लांबी, परिमाण ह्या गोष्टी निवडा. त्यानंतर मी पूर्वसंमतीशिवाय पाईप खरेदी केल्यास अनुदानास पात्र असणार नाही याची मला जाणीव आहे ह्या समोरील बॉक्समध्ये क्लिक करा, तिथे टीक येईल. त्यानंतर हिरव्या रंगाचं जतन करा ह्या बटनवर क्लिक करा. त्यानंतर एक पॉपअप शो होईल ज्यात असेल घटक यशस्वीपणे अर्ज समाविष्ट केला आहे, आपणास आणखी घटक निवडायचे आहेत का, तर यस वर क्लिक करा. तुमचा अर्ज अजून समाविष्ट झाला नाही. अर्ज समाविष्ट करण्यासाठी तुम्हाला अर्ज सादर करा ह्या निळ्या बटनवर क्लिक करायचं आहे. तुम्ही जो PVC पाईपसाठी अर्ज केला होता त्याचा तपशील तुम्हाला इथे दिसेल. त्यासाठी पहा ह्या बटनवर क्लिक करा. तुम्ही निवडलेली बाब ही खाली आलेली आहे, सिंचन साधने व सुविधा, आणि त्यामध्ये तुम्ही PVC pipes निवडलेले आहेत. आता तुम्हाला खाली योजनेअंतर्गत ज्या बाबींसाठी आपली निवड होईल त्या योजनेच्या सर्व अटी, शर्ती, मार्गदर्शक सूचना लागू राहतील. त्या समोरील बॉक्समध्ये क्लिक करायचं आहे आणि अर्ज सादर करा ह्या बटनवर क्लिक करा. क्लिक केल्याबरोबर तुम्हाला पेमेंट करावं लागेल. क्रेडिट कार्ड, नेट बँकिंग, UPIच्या माध्यमातून तुम्ही तो पेमेंट करू शकता. पेमेंट केल्यानंतर तुमचा अर्ज यशस्वीरित्या सबमिट होईल. सक्सेस झाल्याचा SMS तुम्हाला तुमच्या मोबाईलवर येईल. अशा पद्धतीनं तुम्ही 100% अनुदानावर जे पाईप्स मिळतात ते मिळवू शकता. फॉर्म भरताना अडचण आल्यास तुम्ही कमेंट बॉक्सवर जाऊन कमेंट करू शकता. फॉर्म भरण्यासाठी लिंक कमेंट बॉक्समध्ये दिली आहे, त्यावर क्लिक करून सुद्धा तुम्ही त्या पोर्टलवर जाऊ शकता. मित्रांनो, व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.